आपल्या नांदेडमधील विष्णुपुरी धरण अर्थात शंकर सागर जलाशय हे आशिया खंडातील एक मोठे उपसा जलसिंचन प्रकल्प म्हणून ओळखले जाते आणि या प्रकल्पाचे काम डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पूर्ण झाले. नमस्कार, बाका वंडर्समध्ये आपलं स्वागत आहे आणि आज मी बोलणार आहे आपल्या नांदेडमधील विष्णुपुरी जलाशय अर्थात शंकर सागर जलाशयाबद्दल. तत्कालीन मुख्यमंत्री डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांनी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रकल्पाचा प्रस्ताव मांडला व सलग सहा वर्षांच्या प्रयत्नानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली योजना आयोगाने प्रकल्पाला मंजुरी दिली. त्यानंतर सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली प्रकल्पाच्या सिंचन क्षेत्रासाठी कार्य सुरू झाले. या सिंचन प्रकल्पासाठी अंदाजे एकोणीस हजार पाचशे ते तेवीस हजार दोनशे बावीस हेक्टर सिंचन क्षेत्र आहे. इतक्या मोठ्या क्षेत्राची मागणी असल्यामुळे आजूबाजूच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करण्याचे ठरले. काही प्रमाणात शेतकऱ्यांनी जमिनी शासनाला हस्तांतरित केल्या, तर काही शेतकऱ्यांकडून त्याचा विरोध झाला व काही राजकीय हस्तक्षेपामुळे प्रकल्पाच्या कामाला विलंब झाला. त्यामुळे अपेक्षित खर्चापेक्षा जास्त खर्च लागल्याचे दिसून येते. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश आले व प्रकल्प पूर्ण झाला. नंतर दिवंगत माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ या प्रकल्पाला शंकरसागर जलाशय असे नाव देण्यात आले. या प्रकल्पाचे कमांड क्षेत्र नांदेड, कंधार व लोहा या तालुक्यात वितरित करण्यात आले. या प्रकल्पाची क्षमता ही एकोणऐंशी दशलक्ष घनमीटर आहे. त्यापैकी त्रेचाळीस पॉईंट पंच्याण्णव दशलक्ष घनमीटर पाणी हे नांदेडसाठी पिण्याच्या उद्देशाने राखीव आहे, तर दहा पॉईंट अठ्ठावीस दशलक्ष घनमीटर जलसाठा औद्योगिक हेतूसाठी राखीव आहे. शंकरसागर जलाशयामुळे शेतकऱ्यांना विविध पिके घेण्यास मदत झाली व नांदेडच्या पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न सुटला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करा आणि तुमच्याकडे देखील अशी आगळीवेगळी माहिती असल्यास आमच्यासोबत शेअर करा.